माननीय शिवाजीराव पवार साहेब, खजिनदार, महाराष्ट्र राज्य द्राक्ष बागायतदार संघ पुणे, त्याचबरोबर अभिषेक कांचन, सी आर सीचे चेअरमन पुणे, त्याचबरोबर सर्व एन आर सीचे शास्त्रज्ञ, प्रमुख पाहुण्यांचं व्यासपीठावरती आगमन झालेलं आहे. महाराष्ट्र राज्य द्राक्ष बागायतदार संघाचे माजी अध्यक्ष माननीय मस्के बापू यांचं या ठिकाणी आगमन होत आहे. आपण सर्वच पाहुणे मंडळींच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या देऊन त्यांचं स्वागत करायचं. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत शेतकरी बांधवांच्या वतीनं. आपले सर्व सांगली विभागाचे आणि पुणे विभागाचे सर्व संचालक यांना नम्र विनंती आहे की आपण या ठिकाणी समोर आपली बैठक व्यवस्था केली आहे, आपण स्थानापन्न व्हायचं आहे.
द्राक्षावरील फळे छाटणी चर्चासत्र दोन हजार चोवीस हा कार्यक्रम महाराष्ट्र द्राक्ष बागायतदार संघाचे सन्माननीय ज्येष्ठ सल्लागार आणि सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे माजी अध्यक्ष आणि द्राक्ष शेतीमध्ये अतिशय कष्टपूर्वक ज्यांनी हे विकासाचं काम केले ते सन्माननीय जगन्नाथ मस्के बापू यांचे या ठिकाणी आगमन झाले. बापू, आपलं सहर्ष स्वागत आहे. यानंतर व्यासपीठावरील सर्व मान्यवरांना विनंती आहे की या चर्चासत्राचं औपचारिकरित्या उद्घाटन आपण दीप प्रज्वलन करून समारंभपूर्वक करावं अशी आपल्या सर्वांना अतिशय नम्र विनंती आहे. व्यासपीठावरील सर्व मान्यवर, आज आपला शेतकरी सुद्धा हायटेक झालेला आहे, सगळं काही मोबाईलवरती नियंत्रित करतो. त्याच पद्धतीनं आपण अपडेट व्हायचं असेल तर वेळोवेळी अशी चर्चासत्र आणि माननीय दत्ताजीराव निळकंठराव पाटील यांना मी विनंती करतो की त्यांनी या चर्चासत्राचं प्रास्ताविक हे त्यांनी संपन्न करावं.
महाराष्ट्र राज्य द्राक्ष बागायतदार संघाचे आधारस्तंभ व द्राक्ष गुरु स्वर्गीय वसंतराव आर्वे यांना, गणपतराव मेत्रे आबा, नामदेवराव बापू माने व इतर थोर व्यक्तींना वंदन करून आज या चर्चासत्राच्या उद्घाटनासाठी व्यासपीठावर उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्य द्राक्ष बागायतदार संघाचे खजिनदार श्री शिवाजीराव पवार, महाराष्ट्र राज्य द्राक्ष बागायतदार संघाचे उपाध्यक्ष श्री मारुती नाना, मध्यवर्ती विज्ञान समितीचे चेअरमन श्री अभिषेक कांचन, आमचे सर्वांचे मार्गदर्शक ज्येष्ठ आदरणीय मस्के बापू, सुभाषराव आर्वे नाना, आमच्या विभागाचे मानद सचिव तुकाराम माळी, राष्ट्रीय द्राक्ष संशोधन केंद्राचे उपस्थित सर्व शास्त्रज्ञ, सांगली जिल्हा विभागीय गुण नियंत्रण अधिकारी श्री सुरेंद्र पाटील, जिल्हा गुण नियंत्रण अधिकारी श्री संतोष चौधरी, उपस्थित सर्व द्राक्ष बागायतदार, सर्व द्राक्ष बागायतदार सभासद आणि उपस्थित महिला भगिनी व मान्यवर आणि पत्रकार यांचे मी प्रथम स्वागत करतो. तसेच सोलापूर विभागाहून आलेले श्री गौस शेख, संचालक सोलापूर विभाग, महादेव वडणे, हेले सर, संतोष सर या सर्वांचंही मी इथं स्वागत करतो. देशांग देशांतर्गत द्राक्ष मार्केट मार्केटसाठी द्राक्ष बागायतदारांनी रेसिड्यू फ्री द्राक्षे निर्मिती करणे काळाची गरज असल्याने येथून पुढे द्राक्ष बागायतदारांनी त्यावर लक्ष केंद्रित करणे गरजेचे आहे. देशांतर्गत मधुर चवदार द्राक्षास खूप मोठी मागणी आहे. द्राक्ष बागायतदारांनी उत्पादन खर्च कमी करून चांगले उत्पादन घेतले पाहिजे. सध्या द्राक्ष बागायत बाग व्यवस्थापनावर होणारा खर्च वाढत असून उत्पन्न कमी मिळत आहे. द्राक्ष त्या संदर्भात द्राक्ष एन आर सीचे आमचे शास्त्रज्ञ आपणास मार्गदर्शन करणार आहेत.
अनायासे सांगली जिल्ह्याचे सुपुत्र असणारे आणि महाराष्ट्र राज्य द्राक्ष बागायतदार संघ पुण्याच्या उपाध्यक्षपदी ज्यांची अभिनंदनीय निवड झाली त्या मारुती नानांनी शासन आपल्या दारी, त्याच पद्धतीनं संघ आपल्या दारी, संघ आपल्या बांधावरती अशा पद्धतीची संकल्पना आणि हे ब्रिज ही टॅगलाईन घेऊन नाना आज उतरत आहेत. त्याला सांगली विभागाचे सन्मान्य दत्ताजीराव निळकंठराव पाटील, सन्मान्य तुकाराम माळी साहेब आणि सर्व युवा संचालक या सगळ्यांनी ही संकल्पना उचलून धरली आणि संघ ही केवळ एक मार्गदर्शनाच्या आणि तटस्थ भूमिकेत न राहता प्रत्यक्ष संघ महाराष्ट्र द्राक्ष बागायतदार संघ पुणेचे सन्माननीय खजिनदार, आजच्या चर्चासत्राचे अध्यक्ष सन्माननीय शिवाजीराव पवार साहेब यांना विनंती करतो की त्यांनी आम्हाला मार्गदर्शन करावं.
द्राक्ष बागायतदार हा आमचा कष्ट करून त्याच्या कष्टावरती द्राक्ष बागा उभा करत असतो, तर त्यांना सहकार्य करायचं काम द्राक्ष बागायतदार संघाच्या माध्यमातून सर्व नवीन संचालकांनी केलं पाहिजे, असे द्राक्ष बागायतदार संघाची आम्हाला त्यांच्याकडून अपेक्षा आहे. आणि सांगली विभागातल्या जी व्हरायट्या लांब मण्याच्या जी व्हरायटी तीन चार व्हरायटी निघाल्या, आरके असेल, सगळ्यात महत्वाची सुपर सोनाका असेल, अनुष्का असेल, त्याच्यानंतर आता आत्ताचे सत्कार आमचा केला व्ही एस डी असेल आणि एस एस एन असेल, ह्या व्हरायटी ज्या आहेत आता एन आर सीच्या व्हरायटी देखील आपल्या संघाच्या माध्यमातून आपल्या सर्वांपर्यंत ह्या दोन तीन वर्षामध्ये पोहोचणार आहेत. परंतु सोलापूर आणि सांगली विभागाची द्राक्ष इंडस्ट्री जर टिकली असेल तर ह्या चार व्हरायटी जी लांब मण्याच्या जी व्हरायटी आहे ते ह्यामुळे टिकलेली आहे, ती मी ठामपणे सांगू इच्छितो. कारण का ह्या व्हरायटीची सिलेक्शन ह्या शेतकऱ्यांनी केलेलं आहे. आम्ही यांचा पुण्यामध्ये मी अध्यक्ष असताना खास करून यांना बोलून यांचा सन्मान आपण केलेला आहे. कारण का द्राक्ष बागायतदार अशा वेळेस कधीच मागं पडत नाही. जो शेतकरी प्रामाणिकपणे आपली द्राक्ष इंडस्ट्री वाढवण्यासाठी जो सपोर्ट करतो त्यांना त्यांना प्रोत्साहन देणं, त्यांचा सन्मान करणं हे द्राक्ष बागायतदार संघाचं काम आहे. आणि आपल्या आपल्या पाठीमागे ही जुनी जाणती मंडळी असल्यामुळे आपल्याला द्राक्ष इंडस्ट्री आपली द्राक्ष इंडस्ट्री ह्या तीन चार वर्षामध्ये थोडी अडचणीचा काळ आलेला आहे. कारण का कोरोनाचा काळ ज्यावेळेस आला त्या कोरोनामध्ये आपली पिछेहाट झाली, त्याच्यानंतर जे दोन वर्ष गेले ती निसर्गामध्ये आपली पिछेहाट झाली. परंतु आपला द्राक्ष बागायतदार एवढा खंबीर आहे.
त्याची भूमिका ही शेतकऱ्याच्या बांधापर्यंत, प्रत्यक्ष शेतकऱ्याच्या समस्येपर्यंत व्यक्तिशःरित्या पोहोचण्याची असली पाहिजे. फ्रूटवाला बागायतदार टेक्निकल कन्सल्टन्सी यांच्या वतीनं द्राक्ष शेतीसाठी आणि द्राक्ष बागायतदारांना प्रत्येक उपयुक्त अशी एक अतिशय द्राक्ष नोंदवही आपल्या शेतीमधली आपण जे काही का करतो नियंत्रण त्याची नोंदवही या वर्षी आपल्या कार्यक्रमात ही नोंदवही शेतकऱ्यांना अतिशय उपयुक्त बागायतदारांना अशी तिचं प्रकाशन व्यासपीठावरील सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न होणार आहे. या प्रकाशनानंतर त्या चर्चासत्राला आपण प्रारंभ करणार आहोत आणि यामध्ये पहिलं सत्र हे डॉक्टर प्रशांत निकुंबे, ज्येष्ठ शास्त्रज्ञ N R C grapes Pune यांचं होणार आहे आणि त्यांचा विषय आहे द्राक्ष बागेकरता विविध रूटस्टॉक वापर आणि कॅनोपी व्यवस्थापन. यावर डॉक्टर प्रशांत निकुंबे शास्त्रज्ञ N R C grapes Pune.
आजचा विषय दिल्यात आलेला आहे तो म्हणजे द्राक्ष बागेकरता कॅनोपी व्यवस्थापन आणि विविध रुस्टॉकचा वापर. आपल्याला माहीत आहे की दिवसेंदिवस पाऊस किंवा हवामान हे बदलत चालले आहे आणि याचा परिणाम आपल्या द्राक्ष पिकावर होताना दिसतोय. याच वर्षीचं जर आपण उदाहरण घेतलं तर दोन हजार तेरा नंतर मला वाटतं या वर्षी खूप जोरदार पाऊस झाला आहे, झाला की नाही? तर यालाच म्हणतात वातावरणातील बदल. आणि आपला हा सांगली भाग जो आहे हा बऱ्यापैकी या वातावरणा बदलामुळे प्रभावित झालेला दिसतो आणि द्राक्ष बागायतदार हा कुठेतरी अडचणीत आलेला आपल्याला दिसतो. आता ऑक्टोबर छाटणी सुरू होईल यामध्ये, तर त्यापूर्वी हे जे चर्चासत्र ठेवण्यात आलेलं आहे आणि या चर्चासत्रामध्ये जी बोलायची संधी मला या ठिकाणी संघाने दिली आहे त्यासाठी मी त्यांचे धन्यवाद. आपण विचार केला, आताच मगाशी बोललो की वातावरण बदलामुळे त्या ठिकाणी द्राक्षावरती एक स्ट्रेस येतो, एक ताण निर्माण होतो आणि ते दोन प्रकारचे ताण असतात. एक म्हणजे तुमचा जैविक, दुसरा अजैविक. जैविक म्हणजेच काय, त्याच्यामध्ये विविध तुमच्या रोग येतील, कीड येतील. अजैविक मध्ये तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे पाऊस असेल, ऊन असेल, वारा असेल, या अनेक गोष्टी त्याच्यामध्ये समाविष्ट आहेत आणि याचा परिणाम आपल्याला द्राक्षावरती पाहावयास मिळतो. मागच्या वर्षी नाशिक आणि सांगलीमध्ये गारपीट झाली. त्या गारपिटीमुळे अनेक बागा त्या ठिकाणी प्रभावित झाल्या आणि त्या ठिकाणी खूप मोठं नुकसान झालेलं दिसतात. मी आणि डॉक्टर सोमकुवर साहेब आणि एन आर सीची टीम आम्ही गेलो आणि त्या ठिकाणी पाहणी केली. या ठिकाणी बघता येईल की बाग ही विविध स्टेजमध्ये असताना त्या ठिकाणी अफेक्ट झालेली दिसते. हा खूप मोठं नुकसान आपल्याला नाशिक आणि सांगलीमध्ये पाहावयास मिळालं आहे. यालाच म्हणतात हवामान बदल, यालाच म्हणतात क्लायमेट चेंज. बऱ्याच ठिकाणी जेव्हा तापमान खाली येते म्हणजे दोन किंवा तीन किंवा त्याच्यापेक्षा कमी, तर त्या ठिकाणी फ्रोस्ट इंजुरी अशी निर्माण होत असते. त्याच्यामुळे सुद्धा आपल्या हाती आलेले पीक वेगवेगळ्या स्टेजमध्ये असताना खराब झालेलं आपल्याला पाहावयास मिळते. बऱ्याचदा वरायजन स्टेज म्हणजेच काय, पाणी उतरल्यानंतर सुद्धा जर काही हवामानामध्ये बदल झाले, एक महत्वाचा बदल त्या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळतो की थंडीचं कमी जास्त होणारे प्रमाण, त्याचसोबत तुमचं तापमान जे आहे ते रात्रीचं आणि दिवसाचं तापमान याच्यामध्ये खूप मोठी तफावत होत असते. म्हणून त्या ठिकाणी तुमच्या द्राक्ष किंवा तुमच्या मनीची जी क्वालिटी असते, शुगर असेल, ॲसिडिटी असेल किंवा चकाकी असेल, कलर असेल, याच्यामध्ये त्याचा खूप मोठा निगेटिव्ह असा परिणाम होताना दिसत असतो. म्हणजेच काय की हे जे वातावरण बदल बदलत आहे यामुळे आपल्या द्राक्षातील क्वालिटी म्हणजेच काय गुणवत्ता आणि उत्पादन प्रोडक्टिव्हिटी सुद्धा त्या ठिकाणी खालावताना दिसत आहे आणि त्यामुळे आपलं आर्थिक नुकसान होत आहे.
परंतु अशा परिस्थितीमध्ये आपण चाहतो की आपल्याला चांगल्या प्रकारचं असं एक्सपोर्ट करण्यासाठी किंवा आपल्या डोमेस्टिक मार्केटसाठी उत्पादन मिळावं ही आपल्या सर्व द्राक्ष बागायतदार बांधवांची इच्छा असते. तर त्यासाठी आपल्याला काय करता येईल? आपण जर विचार केला तर विविध असे एरिया आहेत, विविध असा पैलू आहे की ज्याच्या मार्फत आपण शंभर टक्के नाही परंतु पन्नास टक्के, चाळीस टक्के, साठ टक्के जे आपल्या हातात आहे तो आपण बऱ्यापैकी त्याच्यावर नियंत्रण करण्यासाठी त्या विविध उपाय जे आहेत त्याचा वापर करू शकतो. त्याच्यामध्ये तुमचं एक व्हरायटल डेव्हलपमेंट असेल, एखादी चांगली व्हरायटी असेल, तिचं सिलेक्शन जर व्यवस्थित राहिलं तर त्याच्यामध्ये आपल्याला या हवामान बदलामुळे होणारे जे परिणाम असेल, क्रॅकिंग असेल किंवा येणारे रोग असतील, हे काही प्रमाणात टाळता येतील. मॉड्युलेशन्स इन हॉर्टिकल्चर प्रॅक्टिसेस म्हणजेच काय, आपण जे वेगवेगळ्या प्रॅक्टिसेस करतो, कॅनोपी मॅनेजमेंट असेल किंवा तुमचा रुस्टॉक वापर असेल किंवा तुमचे जैविक जे काही म्हणतो पेस्टिसाइड यांचा वापर असेल किंवा अजून काही, असा एकत्रित जर आपण समाविष्ट उपयोग केला तर त्या ठिकाणी आपल्याला ही जी बदलणारी परिस्थिती आहे, हे जे नुकसान होणार आहे काही प्रमाणात चांगल्या प्रमाणात आपल्यावर त्याच्यावर मात करता येईल. कॅनोपी मॅनेजमेंट हा सर्वात महत्त्वाचा भाग आहे. आपल्याला सर्वांना माहीत आहे की आपण एका वेलीवरती किती बंच घ्यायला पाहिजे, किती काडी ठेवायला, परंतु या हवामान बदलाच्या याच्यामुळे आपल्याला त्याच्यामध्ये थोडंफार कमी किंवा जास्त असं प्रमाण करावं लागेल. उदाहरणार्थ तुम्हाला काड्यांची संख्या जर त्या ठिकाणी ठराविक ठेवायची असेल, एक्सपोर्ट असेल किंवा इम्पोर्ट मार्केट असेल, तर त्या ठिकाणी सुरुवातीला आपल्याला काड्यांची संख्या जास्त ठेवावी लागेल. समजा जास्त पाऊस आला, ह्युमिडिटी जास्त राहिली, डावणी जर तुमचा वाढला ऑक्टोबर प्रुनिंग नंतर, तर अशा परिस्थितीमध्ये नंतर आपल्याला त्या ठिकाणी काड्या काढाव्या लागतात. जर आपण जास्त काड्या सुरुवातीला ठेवल्या, तुमचे फ्रूट सेट झाले असेल, अशा वेळेला जर आपण त्या काड्या ठेवत असलो, नंतर आपल्याला ते काढावे लागतील. थोड्याफार प्रमाणात त्या ठिकाणी जे अन्नद्रव्य आपण दिलेलं असेल त्याचं थोडं नुकसान होईल, परंतु आपण ही जर प्लॅनिंग केली तर डावणी असेल किंवा अनेक जे रोग असतील ते जर वाढले तर भविष्य तर येणाऱ्या काळामध्ये म्हणजे ज्या वेळेला आपण पूर्णतः फ्रूट सेटिंग म्हणतो किंवा व्हरायझनपर्यंत ते जर जास्त प्रमाण त्या ठिकाणी रोगाचं असेल तर आपल्याला ते काही प्रमाणात जरी जास्त काड्या काढल्या, जरी जास्त घडं काढले तर ते नियंत्रित करता येईल किंवा आपल्याला थोड्याफार प्रमाणात चांगल्या प्रमाणात उत्पादन मिळता येईल. त्याचसोबत आपल्याला घडांची संख्या असेल, वेळीची वाढ, वेल जी आहे त्याची वाढ नियंत्रण करण्यासाठी रुस्टॉक्स असतील किंवा बाकीचे आपल्या ज्या हॉर्टिकल्चर प्रॅक्टिस असतील त्याचा सुद्धा योग्य वेळेस आपल्याला वापर करणं गरजेचं आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे संजीवकाचा वापर किती करावा, काय करावा आणि त्याच्यानंतर सिंक आणि सोर्स म्हणजेच काय, अन्नद्रव्य निर्माण होणे आणि ते तुमच्या मण्यापर्यंत जाणे, शेवटपर्यंत जोपर्यंत आपण हार्वेस्ट करत नाही तर आपल्याला सुरुवातीपासून या गणिताचं, या गोष्टींचं सुद्धा लक्षात ठेवणे गरजेचं आहे.
या ठिकाणी बघू शकतो ऑक्टोबर प्रुनिंग येत आहे. आता या ऑक्टोबर प्रुनिंग नंतर ह्या वेगवेगळ्या स्टेजेस त्या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळतील. प्रुनिंग केली आपण सात ते आठ डोळे ठेवून, त्यानंतर स्प्राउटिंग होईल, स्प्राउटिंग नंतर पॅरेट ग्रीन स्टेज येईल, फ्लावरिंग येईल, हे आपल्याला सर्वांना माहिती आहे. परंतु ह्या प्रत्येक स्टेजमध्ये आपल्याला चांगल्या प्रकारे कॅनोपीचे नियोजन कसं प्रकार करता येईल याच्यावरती भर देणे गरजेचं आहे. म्हणजेच काय की पाऊस जास्त झाला, काही प्रमाणावर सूर्यप्रकाश तुम्हाला मिळा-, वेलीला जर मिळाला नसेल तर त्यावेळेला बऱ्याच वेळेला काळीची परिपक्वता होत नाही. म्हणून जेव्हा आपण ऑक्टोबर प्रुनिंग करणार आहोत घाई करू नका. एकदा काळ्यांची म्हणजेच काय, काळी आपण तोडल्यानंतर त्या ठिकाणी आतला जो भाग आहे ज्याला आपण पीत म्हणतो, जो लिग्निन म्हणतो, त्याचं प्रमाण हे चांगलं असणं गरजेचं आहे. ती काळी पूर्णतः ब्राऊन किंवा गळत कलर जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आपण करू नका ऑक्टोबर प्रुनिंग, ऑक्टोबर छाटणी. या ठिकाणी बघता येईल की ज्यावेळेला चांगला कलर आला असेल त्यावेळेला जर आपण केलं तर नक्कीच त्या ठिकाणी चांगले घळे येतील. अशा परिस्थितीमध्ये आपलं उद्दिष्ट आहे की जरी त्या ठिकाणी पाऊस आला, आता या ठिकाणी सांगली विभागामध्ये मला वाटतं पंचवीस सव्वीस तारखेपर्यंत पावसाचं प्रेडिक्शन करण्यात आलेलं आहे की जास्त पाऊस येऊ शकतो हवामान विभागामार्फत, परंतु आपलं लक्ष असायला पाहिजे की अशा परिस्थितीमध्ये सुद्धा कॅनोपी मॅनेजमेंट योग्य प्रमाणात जर मी केलं तर रोग आणि कीड याच्यावर आपण नियंत्रण मिळवू शकतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे घळ जीर्ण असतं त्याच्यावरती सुद्धा आपण बऱ्यापैकी नियंत्रण मिळवून चांगले घड कसे बाहेर येतील याचा विचार करता येईल, त्या म्हणजेच कॅनोपी मॅनेजमेंट प्रॅक्टिसने. मगाशी तुम्हाला म्हटलं की सिंक आणि सोर्स रेशो मेंटेन करणं खूप गरजेचं आहे. सुरुवातीपासून फक्त पानं आल्यानंतरच नाही तर ज्या जेव्हा आपण त्या ठिकाणी छाटणी घेत असतो, डोळा जेव्हा फुगत असतो, तुमच्या काडीमध्ये जो रस असतो, जे द्रव्य असतं, तो स्प्राउटिंग पर्यंत जोपर्यंत येतो तर ते जर चांगलं असेल, चांगला स्प्राउट झाला असेल तर घड निघण्यामध्ये काही त्या ठिकाणी अडचणी येत नाही. तेच तुमच्या पुढच्या स्टेजमध्ये असेल, फूट चांगली निघाली, घड चांगली निघाले, मनी सेटिंग झाली आणि चांगले ज्या वेळेला तुमचे मनी सात ते आठ किंवा दहा एम एम पर्यंत होतात आणि त्यावेळेला जर तुमची पानांची संख्या योग्य प्रमाणात असेल, पानांचे जर प्रमाण योग्य प्रमाण प्रमाणे असेल तर त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे फोटोसिंथेसिसद्वारे अन्नद्रव्य निर्माण होईल आणि त्या ठिकाणी आपल्या बेरी किंवा बंच जो आहे योग्य प्रमाणात आपल्याला जी साईजची पाहिजे ते मिळवण्यास मदत होईल. त्याचप्रमाणे कलर जे व्हरायटी असतील त्याच्यामध्ये सुद्धा चांगल्या प्रकारे कलर येण्यास मदत होईल. या गोष्टी आपल्या सिंक आणि सोर्स या गोष्टी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. या ठिकाणी बघता येईल सिंक सोर्स जर आपण मेंटेन केलं तर बऱ्यापैकी आपल्याला चांगले गळ मिळतील. या ठिकाणी फोटोमध्ये दाखवण्यात आलेलं आहे. आता मी तुम्हाला म्हटलं की समजा जर हवामानामध्ये बदल होत असेल तर काळ्यांचं प्रमाण कमी जास्त ठेवणं गरजेचं आहे. रोग जर आला असेल, जास्त काळ्या असतील त्याला कमी करून घ्या, जेणेकरून आपली जी शेवटी जी उत्पादकता असेल दहा किंवा बारा टन प्रति हेक्टर प्रति एकर ती मिळण्यास महत्वाचं असेल. या ठिकाणी बघता येईल की जास्त जर घड असतील ते सुद्धा आपल्याला काढणे गरजेचं आहे योग्य वेळेस. त्याच ठिकाणी जेव्हा तुमचं निर्यात मार्केट असेल किंवा तुम्हाला एक्सपोर्ट करायचं असेल, डोमेस्टिक मार्केट असेल, अशा वेळेला सुद्धा आपल्याला त्या काड्यांची संख्या आणि घडांची संख्यानुसार आपल्याला नियोजन करणे गरजेचं आहे, जेणेकरून चांगल्या प्रतीची उत्पादकता मिळेल. सर्वात महत्त्वाचं आहे की ज्या वेळेला तुमची काडीची पूर्णपणे परिपक्वता होत नसेल तर त्यावेळेस सुद्धा तुम्हाला चांगले घड, परिपक्व घड, चांगले मनी मिळणार नाही. म्हणून काडीच्या जाडीनुसार सुद्धा घडाचं नियोजन करणं गरजेचं आहे. चांगला जर बंच असेल तुमचा सात ते आठ किंवा दहा एम एम जाडीचा जर तुमचा काडी असेल तर त्यावेळेला तुम्हाला एक किंवा दीड घड प्रति काडी सुद्धा घेता येऊ शकते. याचं नियोजन करणं गरजेचं आहे. जास्त घड जर ठेवले तर कलर व्हरायटीमध्ये तुम्हाला कलर येण्यामध्ये प्रॉब्लेम येऊ शकतो. या गोष्टी सुद्धा लक्षात ठेवणं गरजेचं आहे. टाइमली आपल्याला जे म्हणतो आपण साईड शूट वगैरे हे जर काढले तर त्या ठिकाणी सूर्यप्रकाश तुमच्या वेलीवरती चांगल्या प्रकारे पडेल. असं म्हटलं जातं की तुमच्या कॅनोपीद्वारे वरून येणारा जो सूर्यप्रकाश आहे तीस टक्के जर तुमच्या त्या खालच्या जमिनीवरती पडत असेल कॅनोपीच्या खाली, तर म्हणावं की तुम्ही उत्तम प्रकारे कॅनोपीचं मॅनेजमेंट केलेलं आहे. या ठिकाणी म्हणता येईल की बंच आल्यानंतर आपण दहा ते पंधरा दिवसापर्यंत आपण खालचे दोन पानं आपण काढत असतो. ते पानं काढत असताना एक काळजी घेणं गरजेचं आहे. जर हवामान बदल होत असेल तर आपण दोन नाही, तीन नाही तर चार पानं सुद्धा काढू शकतो, परंतु हे दोन स्टेजमध्ये काढावं लागतील. एक म्हणजे तुमचं दहा ते पंधरा दिवसामध्ये आणि दुसरे जे दोन पानं असतील ते तुम्हाला वीस ते पंच पंचवीस दिवसाच्या कालावधीमध्ये काढावं लागतील. एकाच वेळेला चारही पानं काढता कामा नाही. आम्ही राष्ट्रीय द्राक्ष संशोधनमध्ये संशोधनामध्ये काही संशोधन केलं होतं केंद्रामध्ये, तर त्या ठिकाणी आम्हाला निदर्शनास आले की ज्या वेळेला आपण चार पानं खालचे पानं जेव्हा काढत असतो तर त्या ठिकाणी तुमचे गुणवत्ता जी क्वालिटी आहे बेरीची, बंचची चांगली मिळते, उत्पादन सुद्धा चांगलं मिळतं. आणि दुसरं म्हणजे रोगाचं नियोजन. जर तुमची कॅनोपी खेळती असेल, चार पानं जर तुम्ही काढत असाल तर या वरनं आपल्याला कळतं की डावणी पावडरी अँथ्रॅकनोज याचं प्रमाण कमी झालेलं दिसतं कम्पेअर टू आपण जे दोन लीफ काढतो. सर्वात महत्वाचा टॉपिक म्हणजे की रुस्टॉक्स. हे झालं कॅनोपीबद्दल. रुस्टॉक बद्दल आपल्याला माहिती आहे की एकोणीसशे सत्तर पर्यंत फक्त ओन रूट वरतीच आपण या ठिकाणी द्राक्ष लागवड करत होतो. एकोणीसशे सत्तर नंतर जेव्हा पाण्याचे प्रॉब्लेम्स आले, जमिनीमध्ये प्रॉब्लेम्स आले, तर त्यावेळेला आपण म्हणतो की रुस्टॉकचा वापर करण्यास सुरुवात आली. मला वाटतं इथं आर्वे साहेब आहेत, ते सुद्धा त्या रुस्टॉक डेव्हलपमेंट जो कार्यक्रम करण्यात आला त्या ठिकाणी सामील होते. डॉक्टर जी एस प्रकाश साहेब असतील, सिकामणी साहेब असतील, यांनी एकोणीसशे बहात्तर मध्ये जे रुस्टॉकवरती काम करणं सुरू केलं त्यावेळेला नाशिक, सांगली, सोलापूर या विभागातून विविध जे शेतकरी होते त्यांनी त्याला चांगला प्रतिसाद प्रतिसाद दिला. सुरुवातीला त्यांनी सात रुस्टॉक घेऊन आले होते मारे अभ्यासासाठी टिलकी असेल, सोळा सोळा असेल, सोळा तेरा असेल, सेंट जॉर्ज होता, त्याच्यानंतर डॉगरिस तो होताच तुमचा, त्याचबरोबर तुमचा सॉल्ट क्रिक म्हणजे रामसे हा सुद्धा रुस्टॉक त्या ठिकाणी घेण्यात आला होता. आर इंटू आर रुपेस्टिस आणि रिपारिया याचा सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी वापर करण्यात आला होता. आणि मला वाटतं एकोणीसशे ब्याण्णव पर्यंत ते संशोधन चाललं. एकोणीसशे ब्याण्णव पर्यंत संशोधन झाल्यानंतर त्या ठिकाणी काही निष्कर्ष निघाले, काही फाइंडिंग्स निघाले की डॉगरीज रुस्टॉक्स हा बऱ्यापैकी त्या ठिकाणी गुणवत्तेसाठी आणि उत्पादकतेसाठी हा चांगलं कार्य करतो. परंतु मित्रो, सांगायला असं वाटेल की त्यावेळची परिस्थिती खूप वेगळी होती. त्यावेळेचं वातावरण, त्यावेळचं हवामान, त्यावेळची रोगराई याच्यामध्ये आणि आजच्या परिस्थितीमध्ये खूप काही अशी तफावत आहे. म्हणतात ना की कुठल्याही गोष्टीचा बॅकअप आपल्याकडनं आपल्याकडे असणं गरजेचं आहे. मला वाटतं सांगलीमध्ये वाळवा जो भाग आहे त्या ठिकाणी एन आर सी ग्रेपमधून डॉक्टर सोमकूर साहेब आणि आम्ही लोकांनी त्या ठिकाणी व्हिजिट केली होती. खूप पाऊस झाला होता. मला वाटतं दहा ते बारा दिवस त्या ठिकाणी पाऊस असं बागेमध्ये साचलेलं होतं. पूर्ण बाग तुमची पाण्यामध्ये होते, जवळपास सहा ते सात फूट पाणी होते बागेमध्ये. अशा बागेमध्ये सुद्धा त्या ठिकाणी विचार केला की ही तग कशी धरेल, समजा हे एक महिना राहिला, दोन महिना राहिला तर बागेचं काय होईल, बाग तर मरेल. काही ठिकाणी दुष्काळग्रस्त परिस्थिती होती, त्या ठिकाणी जवळपास वीस पंचवीस तीस दिवस जर पाऊस होत नसेल आणि शेतकऱ्याकडे जर कमी पाऊस असेल तर अशा परिस्थितीमध्ये रूटस्टॉक कोणता चांगल्या प्रकारे तग धरेल अशी कल्पना त्यावेळेला सुचली आणि एन आर सी ग्रेपमध्ये त्या ठिकाणी त्या ठिकाणी कार्य करण्यास सुरुवात झाली. ज्या मार्केटमध्ये चालणाऱ्या व्हरायटी आहेत, थॉम्सन असेल, क्रिम्सन असेल, रेड ग्लोब असेल, नानासाहेब पर्पल, जम्बू जे आपण म्हणतो, अशा अनेक व्हरायटी एकत्रित घेऊन एकच लोकेशनला म्हणजेच काय पुण्याला एन आर सी ग्रेपला आम्ही तीन वर्ष कार्य केले आणि त्याच्या थोडक्यात जे प्रायमरी रिझल्ट्स आले त्याबद्दल तुम्हाला सांगतो की क्रिम्सन व्हरायटी कलर व्हरायटी आहे, आज एक्सपोर्टमध्ये तिला खूप चांगली डिमांड आहे. तिचं विगर मेंटेन करणे किंवा त्याच्यामध्ये येणारे जे प्रॉब्लेम असेल, कलर असेल किंवा बऱ्याच ठिकाणी म्हणतो की त्याच्यामध्ये जो गर आहे तो आला पण पाण्याचं प्रमाण जास्त होतं, प्रमाण पाण्याचं प्रमाण कमी होतं. जम्बूचा जर विचार केला तर त्या ठिकाणी कलर बऱ्याच ठिकाणी येत नाही, फ्रुटिंगचा प्रॉब्लेम येतोय, क्रॅकिंग येतोय, असे अनेक प्रॉब्लेम्स असे विविध व्हरायटीमध्ये येत आहेत. तर त्यांचा विचार करून आम्ही त्या ठिकाणी काही संशोधन केलं, त्याच्यामध्ये असं निदर्शनास आलं की तुमची व्हरायटी क्रिम्सन सीडलेस जर असेल तर त्या ठिकाणी one one zero three P म्हणजेच पोल्सन हा तिक तुम्हाला गुणवत्ता आणि यील्ड उत्पादन याच्यामध्ये चांगला परफॉर्मन्स करताना दिसला. थॉम्सन सीडलेस ही पॉप्युलर व्हरायटी आहे, अजूनही चालत आहे. याच्यामध्ये आम्हाला डॉगरीज आणि वन टेन आर या रुस्टॉकवरती चांगले रिझल्ट्स मिळाले. मांजरी मेडिका एन आर सी ग्रेपची व्हरायटी आहे, ज्यूस पर्पल व्हरायटी आहे, कलर आहे, सीडेड व्हरायटी आहे. या ठिकाणी आम्हाला डॉगरीजवरती त्याचा परफॉर्मन्स चांगला मिळाला.
मांजरी किशमिश ही सुद्धा खूप चांगली व्हरायटी आहे. खास करून मला वाटतं की सांगली भागामध्ये, सोलापूर भागामध्ये किशमिशसाठी, रेजिनसाठी ही व्हरायटी आता बऱ्याच क्षेत्रावरती मला वाटतं एक किंवा दोन हजार एकर एवढं क्षेत्र हिचं वाढलेलं आहे. बऱ्याच ठिकाणी शेतकरी बांधव त्यांचे रिस्पॉन्स देतात की कम्पेअर टू थॉम्सन किंवा बाकीच्या ज्या चांगल्या व्हरायटी आहेत, रेजिन उत्कृष्ट हा मांजरी किशमिश पासून बनतोय आणि तिला मार्केट पण चांगले. तर या व्हरायटीमध्ये आम्हाला डॉगरेजवरती चांगल्या प्रकारे रिझल्ट्स मिळाले. नानासाहेब पर्पल जम्बो तिला आपण म्हणतो, या व्हरायटीचा जर विचार केला तर क्वालिटी आणि यील्ड, उत्पादन आणि त्याची जी गुणवत्ता आहे त्याच्यामध्ये one forty R U one forty रगेरी या रुस्टॉकवरती चांगला आम्हाला त्याचा रिस्पॉन्स मिळाला. एक अभ्यास केला होता आम्ही नाशिकमध्ये, तीन लोकेशन सिलेक्ट केला होता. नाशिकमध्ये बऱ्यापैकी क्रिम्सन सीडलेस व्हरायटी जी आहे तिचं क्षेत्र वाढताना दिसतंय, वाढलेलं आहे. तर त्या ठिकाणी क्रिम्सन ही बरेच शेतकरी Polson one one zero three पर थ्री वरती घेतात, बरेच शेतकरी नेहमीचा जो आपला डॉगरेज रुस्टॉक आहे त्याच्यावरती घेत असतात. तर आम्ही त्या ठिकाणी <clears throat> Talegaon, Khedgaon, Pandhurli असे तीन लोकेशन नाशिकचे सिलेक्ट केले आणि एक आमची लोकेशन एन आर सी ग्रेपचीच होती आणि त्यांचा अभ्यास केला आणि त्यामध्ये आम्हाला असं निदर्शनास आलं की उत्पादनाचा जर विचार केला प्रोडक्टिव्हिटीचा तर एक ते दोन टनाने डॉगरीजमध्येच मिळते, नो डाऊट. पण क्वालिटीचा जर विचार केला, खास करून तुमचा कलर, कलर हा उत्कृष्ट आम्हाला one one zero three three वरती मिळताना दिसला आहे. त्यासोबत तुम्हाला जे बोललो आता की आम्ही त्या ठिकाणी वॉटर लॉगिंग आणि ड्रॉट म्हणजेच काय, अतिपाऊस जर असेल आणि दुष्काळग्रस्त परिस्थिती असेल तर अशा परिस्थितीमध्ये कोणता रुस्टॉक चांगला कार्य करेल, कारण हे चॅलेंजिंग आहे, भविष्यामध्ये हे चॅलेंज आपल्याला फेस करायचे आहेत. आज डॉगरेज चालतोय, उद्या चालेल की नाही, किंवा बऱ्याच ठिकाणी त्याचे रिझल्ट सुद्धा आपल्याला थोडे डगमगताना दिसतात. तर अशा परिस्थितीमध्ये आम्ही वेगवेगळे रुस्टॉक घेतले. डॉगरीज होता, वन टेन आर आहे, one one zero three P आहे, वन फोर्टी आर यू आहे, एसोपर होता, रॅमसे होता आणि त्या ठिकाणी वॉटर लॉगिंग कंडिशनसाठी सेम रुस्टॉक आम्ही यूज केले. आणि ड्रॉटचा जर विचार केला दुष्काळग्रस्त परिस्थितीचा तर पाच दिवस, दहा दिवस, पंधरा दिवस, वीस दिवस, तीस दिवस आम्ही असं पाणीच दिलं नाही. वॉटर लॉगिंग कंडिशनचा जर विचार केला तर सेम पाच दिवस, दहा, पंधरा, वीस आणि तीस दिवसापर्यंत आम्ही खूप पाणी दिलं, म्हणजे अक्षरशः झाडं तुमचे पाण्यामध्ये होते. अशी परिस्थिती आर्टिफिशियल म्हणजेच काय मोठमोठ्या पॉलीबॅगमध्ये आम्ही निर्माण केली. या ठिकाणी तुम्हाला दिसेल, या ठिकाणी दिसेल की पाऊस पडल्यानंतर जी ॲक्च्युअल परिस्थिती निर्माण होते ती हंड्रेड पर्सेंट निर्माण करता येत नाही, परंतु ती परिस्थिती कशी असते ही मोठ्या पॉलीबॅगमध्ये आम्ही एक्सपेरिमेंट केले आणि त्या ठिकाणी आम्हाला दिसलं की ड्रॉट आणि वॉटर लॉगिंग कंडिशन्समध्ये वेगवेगळे रुस्टॉक्स हे रिस्पॉन्स करतात. या ठिकाणी बघता येईल की प्रायमरी लेव्हलला आम्हाला जे रिझल्ट्स मिळाले होते त्यामध्ये Salt Creek, one forty R U, one one zero three P आणि डॉगरीज अशी एक जी आम्हाला त्या ठिकाणी रेंज मिळाली तर डॉगरीज हा तुमचा तिसऱ्या किंवा चौथा क्रमांकाला वॉटर लॉगिंग आणि ड्रॉटला, दुष्काळग्रस्त आणि जास्त ओलावा, जास्त पावसाच्या परिस्थितीमध्ये त्यांचे रिझल्ट असे मिळाले. आम्ही तोच एक्सपेरिमेंट पुढे केला आणि मोठ्या पंधरा ते वीस किलोच्या बॅगमध्ये एक वर्षाचं झाड आम्ही ग्रो केलं. फक्त रुस्टॉकच नाही तर त्याच्यावरती थॉम्सनचा आम्ही ग्राफ्ट केलं आणि त्याचा सुद्धा रिझल्ट बघितला आणि त्याच्यामध्ये आम्ही आम्हाला असं निदर्शनास आलं की त्या ठिकाणी जर ड्रॉट असेल, दुष्काळग्रस्त परिस्थिती असेल तर पंचवीस दिवसापर्यंत जर पाव पाणी दिलं नाही तर त्या ठिकाणी Salt Creek one one zero three P अशा दोन रुस्टॉक जे होते त्यांचा परफॉर्मन्स उत्कृष्ट वाटला आणि त्याच्यानंतर डॉगरीजचा वाटला. त्याचबरोबर वॉटर लॉगिंग कंडिशन होती त्याच्यामध्ये आम्हाला सॉल्ट क्रीक आणि वन फोर्टी आर यू रगेरी, त्याच्यानंतर पोल्सन असे तीन रुस्टॉकचा आम्हाला त्या ठिकाणी परफॉर्मन्स उत्कृष्ट मिळाला. सांगायचं एवढंच आहे की रुस्टॉकचे हे प्रायमरी रिझल्ट्स आम्हाला एन आर सी ग्रेपच्या एका लोकेशनला मिळाले आहे. मध्यम काळी अशी जमीन आहे. एम आर डी बी एस कडनं कालच भोसले साहेबांचा कॉल आला की साहेब आम्हाला रुस्टॉकवरती वेगवेगळ्या रिजनमध्ये वेगवेगळ्या सॉईलमध्ये काय परफॉर्मन्स मिळेल ते आम्हाला जर लेक्चर मिळालं तर मी म्हटलं की साहेब आमचा अभ्यास जो आहे तो एका लोकेशनला झाला आहे. प्रत्येक लोकेशनला अभ्यास करणं एन आर सी ग्रेपला थोडंसं कठीण होईल. या ठिकाणी जर एम आर डी बी एसने जर थोडा प्रतिसाद दिला, सहकार्य केलं, एम आर डी बी एसचे जे वेगवेगळे प्लॉट्स आहेत तळेगावला असतील किंवा सांगलीमध्ये असतील, सोलापूरमध्ये असतील, अशा लोकेशन्समध्ये ज्या ठिकाणी काळी जमीन, हलकी जमीन, मध्यम काळी, मध्यम हलकी अशी जमिनीमध्ये जर हे जे रुस्टॉकचं परफॉर्मन्स आपल्याला मिळालं आहे आणि ते जर त्या ठिकाणी घेतले तर आपल्याला एक क्लिअर कट असं पिक्चर तयार होईल.